कॉलनी ते विटारा फाटा रस्ता खड्ड्याने भरून गेला, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. तालुक्यातील कॉलनी ते विटारा फाट्यापर्यंत जाणाऱ्या मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्त्यावरील डांबराचे अस्तित्वच नाहीसे झाले आहे. ठिकठिकाणी पडलेले खोल खड्डे, उघडलेली माती आणि असमान पृष्ठभाग यामुळे प्रवास करणे असुरक्षित जीवनगिरी ठरत आहे. दररोज या मार्गावरून शालेय बसचे, दुचाकी, चारचाकी तसेच मालवाहतूक वाहने मोठ्या प्रमाणावर धावतात. मात्र रस्त्यावरील या दुर्दशेमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागत आहे. अनेक अपघात घडून नागरिक जखमी झाले असून तरीही संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागाकडून दुरुस्तीचे कोणतेही काम सुरू करण्यात आलेले नाही. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही विभागाकडून केवळ आश्वासित पल्लवी होत असल्याचा आरोप केला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की प्रशासनाने तातडीने या रस्त्याचे डांबरीकरण व दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. रस्ता उघडल्याने गिट्टी उघडी पडली आहे, त्यामुळे प्रत्येक वाहनधारकाला प्रवास करत मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून हा रस्ता दुरुस्त करावा, अशी सर्व स्तरातून जोरदार मागणी होत आहे.